Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील मिसळवाडीत पत्रकार सुनील पाटील व जनार्दन शिंदे यांच्या हस्ते सहा लाख पंच्याण्णव हजार रुपये खर्चाच्या रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रवीणभाऊ माने, उदय कवटेकर, संदीप गायकवाड, संजय सावंत, सुरेश मोतकट्टे, भैया मंडले, शिवप्रसाद भोसले, नितीन खराडे, अमोल माळी, धनाजी दळवी, अविनाश जकाते, जनार्दन शिंदे, सचिन मुळीक, प्रकाश शेंडगे, देवदास कदम यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवीणभाऊ माने म्हणाले की पालकमंत्री सुरेश खाडे आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या सहकार्यातून मिसळवाडीच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध झाला आहे. या माध्यमातून करण्यावर भर राहणार आहे. नागरिकांनी सहकार्य करावे. स्वागत आणि प्रास्ताविक किरण हराळे यांनी केले. आभार धनाजी दळवी यांनी मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.